कोल्हापुरातील शिवाजी स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीनं रायझिंग स्टार शिवशाहू फुटबॉल स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी स्टेडियमवर आजपासून या स्पर्धेला प्रारंभ झाला. या स्पर्धेत 13 वर्षाखालील 8 आणि 15 वर्षाखालील 8 संघ सहभागी झालेत. शिवाजी स्पोर्ट्स अकॅडमीतर्फे रायझिंग स्टार शिवशाहू फुटबॉल स्पर्धेला सुरुवात झाली. स्पर्धेचं उद्घाटन केएसएचे जनरल सेक्रेटरी माणिक मंडलिक आणि फुटबॉल डॉक्टर म्हणून प्रचलित असलेले दीपक खांडेकर यांच्या हस्ते झालं. या स्पर्धेत 15 वर्षाखालील आणि 13 वर्षाखालील मुलांच्या प्रत्येकी 8 संघांचा सहभाग आहे. 15 वर्षाखालील मुलांच्या स्पर्धेमध्ये RF अकॅडमीनं सूर्यवंश फुटबॉल अकॅडमीवर 1-0 गोलनं विजय मिळवला. दुसरा सामना SS soccer school विरुद्ध स्वराज्य फुटबॉल अकॅडमीमध्ये झाला. त्यात SS soccer school 1 गोलनं विजयी झालं, तर गडहिंग्लज युनायटेड संघानं 2 विरुद्ध 0 गोलनं विजय मिळवला. 13 वर्ष वयोगटाखालील स्पर्धेत RK football अकॅडमीनं गडहिंग्लज युनायटेडवर 5-0 असा विजय मिळवला, तर चॅम्पियन अकॅडमीनं सूर्यवंश फुटबॉल अकॅडमीवर मात केली. प्रिन्स फुटबॉल अकॅडमी आणि RF football academy यांच्यामधील सामना 1-1 असा बरोबरीत राहिला, तर S3 football अकॅडमीनं सिल्वर फुटबॉल अकॅडमीवर 3 गोलनं विजय मिळवला.